नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, काल जसं आपण सांगितलं की एक वेगळी पद्धत आपण आता वापरणार आहोत, तर त्या वेगळ्या पद्धतीनुसार आजचा आपला दुसरा पार्ट असणार आहे जो चालू घडामोडीचा असणार आहे. मागच्या महिन्यातील जेवढे काही महत्त्वाचे बघा चालू घडामोडीचे प्रश्न होते बघा, त्यापैकी महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व आवश्यक माहिती जी परीक्षेच्या अनुषंगाने असणार आहे बघा, तर ती सर्व आवश्यक माहिती आपण यामध्ये कव्हर केलेली आहे. जसं गेल्या वर्षी कशा पद्धतीचे प्रश्न विचारले होते बघा, त्या पद्धतीची सर्व माहिती आपण इथे कव्हर केलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. प्रश्न जेवढे काही मी विचारतो बघा, त्याची कमेंटमध्ये उत्तर आपल्याला द्यायचे आहेत. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचं आहे, तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. पहिला मुद्दा असणार आहे 43वा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025. आता यावर प्रश्न कसा विचारला जातो बघा, तर 43वा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर नितीन गडकरी यांना तो प्रदान करण्यात आला होता. लक्षात ठेवायचा, नितीन गडकरीवर जर प्रश्न विचारला तर ते सध्याचे परिवहन रस्ते वाहतूक मंत्री आहेत बघा नितीन गडकरी, त्यांचं पद देखील विचारलं जाऊ शकतं, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे. नितीन गडकरी आपल्या महाराष्ट्राशी ते संबंधित आहेत. कधी कधी पर्यायांवर विचारलं जातं बघा, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार एक स्वरूप दिलं जाईल, सुरुवात दिली जाईल आणि पहिला पुरस्कार दिला जाईल. त्यानंतर पर्याय अ ब बरोबर, पर्याय अ ब चूक अशा पद्धतीचे पर्यायी प्रश्न देखील विचारले जातात. त्यासाठी जेवढी काही आवश्यक माहिती आहे बघा ती इथे कव्हर केलेली आहे. आता स्वरूप पाहूया. स्वरूप असणारे स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि 1 लाख रुपये रोख रक्कम असं या पुरस्काराचे स्वरूप असून या पुरस्काराची सुरुवात झाली होती 1983 साली. लक्षात ठेवायचं आहे 1983 साली, जेव्हा भारताने बघा पहिला विश्वचषक जिंकला होता कपिल देव यांच्या नेतृत्वामध्ये, तर त्यावर्षी या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. आता 1983 साली जरी सुरुवात झाली असली तरी पहिला पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर SM Joshi. लक्षात ठेवायचं आहे, SM Joshi यांना पहिला पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. पर्यायांवर प्रश्न विचारला तर वरील 3 माहितीपैकी एक प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. लक्षात ठेवायचा आहे, सुरुवात, पहिला पुरस्कार आणि स्वरूप अशा पद्धतीचे पर्याय दिले जातील, त्यापैकी योग्य पर्याय निवडायचा असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो. शक्यतो विचारला जाणार नाही, परंतु वन लाईनर हा प्रश्न हमखास विचारला जातो. गेल्या वर्षी देखील विचारला होता आणि यावर्षी देखील विचारला जाऊ शकतो. आता लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार या पुरस्काराचे अलीकडील विजेते देखील विचारले जातात बघा. कधी कधी जोड्या लावांमध्ये हा प्रश्न विचारला जातो. जोड्या लावा, वर्ष दिले जाईल आणि विजेता दिला जाईल, त्यापैकी योग्य जोडी आपल्याला लावायची आहे. यामध्ये देखील प्रश्न हा विचारला जातो. त्यासाठी लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार अलीकडील विजेते आपण इथे कव्हर करून घेऊया.
2021चे विजेते आहेत सायरस पुनावाला, 2022चे विजेते आहेत डॉक्टर टेसी थॉमस, 2023चे विजेते आहेत नरेंद्र मोदी, 2024चे विजेते आहेत सुधा मूर्ती आणि 2025चे नितीन गडकरी. जर आकडेवारीनुसार पाहिलं तर 43वे आहेत नितीन गडकरी, 42वे आहेत सुधा मूर्ती, त्यानंतर 41वे आहेत नरेंद्र मोदी, 40वे आहेत टेसी थॉमस आणि 39वे आहेत डॉक्टर सायरस पुनावाला. लक्षात ठेवायचं आहे. हे झाले अलीकडील विजेते. नरेंद्र मोदी लक्षात ठेवायचं आहे, पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला होता 2023 साली. पुढचा आहे प्रश्न, लोकमान्य टिळक पुणे ट्रस्ट अध्यक्ष. लक्षात ठेवायचं आहे, लोकमान्य टिळक पुणे ट्रस्ट अध्यक्ष कोण आहेत? तर रोहित टिळक आहेत. हा पुरस्कार कोणाच्या वतीने प्रदान केला जातो? तर बघा, लोकमान्य टिळक पुणे ट्रस्ट जे काही आहे बघा, तर यांच्या वतीने हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. आणि या ट्रस्टचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर रोहित टिळक आहेत. काही दिवसांपूर्वीच बघा याचे अध्यक्ष दीपक टिळक यांचं निधन झालं होतं, त्यावर देखील प्रश्न हा विचारला जाऊ शकतो, त्यासाठी आपण इथे माहिती घेतलेली आहे. तर लोकमान्य टिळक पुणे ट्रस्टचे अध्यक्ष दीपक टिळक हे होते, परंतु त्यांचं निधन झालं होतं 16 जुलै 2025 रोजी आणि त्यानंतर रोहित टिळक या लोकमान्य टिळक पुणे ट्रस्टचे अध्यक्ष बनले होते. एवढी माहिती आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर पर्यायांमध्ये दुसरा प्रश्न विचारला तर खालीलपैकी कोणता पुरस्कार हा नितीन गडकरी यांना मिळालेला नाही? त्यामध्ये हा एक पुरस्कार असणार आहे बघा, हा पुरस्कार आणि लोकमान्य टिळक पुरस्कार हे दोन पुरस्कार असतील आणि एक वेगळाच कुठला तरी पुरस्कार दिला जाईल जो त्यांना मिळालेला नाही, अशा पद्धतीचा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यासाठी हा पुरस्कार देखील आपण कव्हर केला जो आता त्यांना नुकतंच मिळालेला आहे. पुरस्काराचे नाव आहे चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार 2025. तर चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार 2025 हा देखील पुरस्कार नितीन गडकरी यांनाच प्रदान करण्यात आलेला आहे. कोणाच्या हस्ते? तर शरद पवार यांच्या हस्ते. लक्षात ठेवायचं आहे, शरद पवार यांच्या हस्ते. पुढचा दुसरा मुद्दा आहे फाईड महिला बुद्धिबळ विश्वकप स्पर्धा 2025. IMP प्रश्न 100% विचारला जाईल. मनु भाकरवर जवळपास प्रत्येक प्रश्नपत्रिकेत प्रश्न विचारला होता. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पहिले पदक मिळवून दिले होते बघा त्यांनी, म्हणजे सुरुवात केली होती पदकांची. आणि तसाच हा देखील प्रश्न IMP असणार, यावर देखील 100% प्रश्न हा विचारला जाईल, त्याचं कारण मी पुढे सांगणारच आहे. तर फाईड महिला बुद्धिबळ विश्वकप स्पर्धा 2025 जिचं आयोजन करण्यात आलं होतं बटुमी जॉर्जिया या ठिकाणी. कुठे तर बटुमी जॉर्जिया या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. विजेता ठरले आपल्या महाराष्ट्राची दिव्या देशमुख. दिव्या देशमुख हे आपल्या महाराष्ट्राची असून नागपूर जिल्ह्यातील आहे बघा, नागपूर जिल्ह्यातील. उपविजेता ठरलेले आहे कोनेरू हम्पी, ही देखील आपल्या भारताचीच आहे, गुडीवाडा आंध्र प्रदेश या ठिकाणी. या फाईड महिला बुद्धिबळ विश्वकप स्पर्धा 2025ची जी काही फायनल हा अंतिम सामना होता बघा, तर हा या दोघींमध्ये रंगला होता आणि कोनेरू हम्पीवर विजय मिळवत दिव्या देशमुख ही विश्वविजेतेपद ठरणारी पहिली भारतीय महिला ठरली होती बघा. हे त्याचं महत्त्वाचं कारण आहे जो हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढे आपण कव्हर केलेला आहे. दिव्या देशमुख ही भारताची कितवी ग्रँडमास्टर ठरली आहे तर 88वी. हा महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. भारतामध्ये सध्या किती ग्रँडमास्टर आहेत तर 88 ग्रँडमास्टर असून भारताची 88वी ग्रँडमास्टर ठरलेली आहे दिव्या देशमुख, लक्षात ठेवायचं. तसंच विश्वविजेतेपद खाली कव्हर केलेलं आहे बघा. दिव्या देशमुख विश्वविजेतेपद म्हणजेच फाईड महिला बुद्धिबळ विश्वकप जिंकणारी पहिली भारतीय महिला बुद्धिबळपटू कोण ठरली असा प्रश्न विचारला तर दिव्या देशमुख, लक्षात ठेवायचं आहे दिव्या देशमुख. फायनलमध्ये प्रवेश करणारे देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर लक्षात ठेवायचं आहे दिव्या देशमुख हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. नागपूर आपल्या महाराष्ट्रातील आहेत बघा दिव्या देशमुख. कोनेरी हम्पीवर देखील विचारला जाऊ शकतो किंवा अंतिम सामना कोणत्या दोन बुद्धिबळपटूंवर बघा रंगला होता तर कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख यांच्यात रंगला होता असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. आयोजन विचारलं तर बटुमी जॉर्जिया. पुढचा तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे जो World Champions of Legend League, यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचं कारण देखील मी पुढे सांगणारच आहे. तर आवृत्ती होती दुसरी, तर या दुसऱ्या World Champions of Legends League 2025 ही समाप्त झाली असून त्याचा विजेता ठरलेला बघा दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिका लेजंड्स हे याचे विजेते ठरले आहेत. आता ही जी काही स्पर्धा आहे बघा, तर यामध्ये जेवढे काही निवृत्त खेळाडू असतात बघा वेगवेगळ्या देशांचे, तर फक्त तेच खेळाडू यामध्ये सहभागी होऊ शकतात असंही लेजंड्स लीग आहे बघा. जेवढे काही निवृत्त खेळाडू आहेत बघा त्यांच्यासाठी ही स्पेशल लीग असणार आहे. दुसरी वर्ल्ड चॅम्पियन्स आवृत्ती होती दुसरी, यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. विजेता ठरलेला आहे दक्षिण आफ्रिका, याचा कर्णधार होता AB de Villiers. लक्षात ठेवायचं आहे, मिस्टर 360 म्हणून ओळख आहे, मिस्टर 360 RCB या संघात होता IPLमध्ये. उपविजेता ठरलेला आहे पाकिस्तान, आपला शत्रू देश पाकिस्तान हा याचा उपविजेता ठरलेला आहे. यावर एक महत्त्वाचा पॉईंट आपल्याला पुढे कव्हर करायचा आहे, तो मी सांगेनच. या पाकिस्तान लेजंडचे कर्णधार होते शाहिद अफ्रिदी. हा त्यांचा WCLचा शेवटचा सामना होता बघा, म्हणजे इथून पुढे ते खेळणार नाहीत. का खेळणार नाहीत तर ते देखील आपण पुढे कव्हर करणारच आहोत. लक्षात ठेवायचं आहे, दक्षिण आफ्रिका विजेता, पाकिस्तान उपविजेता. संस्करण होते दुसरे, प्रथम आवृत्ती विजेता आपला भारत होता बघा. जेव्हा गेल्या वर्षी World Champions of Legends League पार पडली तर त्यामध्ये आपल्या भारताने विजय मिळवला होता. आता याचा प्रकार देखील विचारला जातो बघा, तर प्रकार असणार आहे T20. ऑप्शनमध्ये असेल ODI taste असे ऑप्शन असतील, परंतु याचा प्रकार आहे T20, लक्षात ठेवायचा आहे. आयोजन कोणत्या देशात करण्यात आलं होतं? इंग्लंड या देशामध्ये करण्यात आलं होतं, इंग्लंड या देशामध्ये. एकूण संघांचा समावेश जर पाहिला तर एकूण 6 संघांचा यामध्ये समावेश होता. त्यामध्ये आपला भारत असेल, दक्षिण Africa, Australia, West Indies, Pakistan आणि इंग्लंड अशा 6 देशांचा यामध्ये समावेश होता. कधीकधी प्रश्न असा विचारला जाईल, खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश यामध्ये नव्हता, तर यामध्ये हे वरीलपैकी 6 दिले जातील आणि एक कुठला तरी दिला जाईल, जसं की न्यूझीलंड वगैरे, तर तो आपल्याला संघ निवडायचा आहे. लक्षात ठेवायचा आहे, 6 आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. भारत, दक्षिण Africa, Australia, West Indies, Pakistan, England. सामनावीरवर जर प्रश्न विचारला तर अंतिम सामनावीर असणार आहे AB de Villiers, जो साऊथ आफ्रिकेचा खेळाडू आहे बघा. मालिकावीर जरी विचारलं तर AB de Villiers आणि सर्वाधिक धावा विचारलं तर AB de Villiers. जवळपास 3 महत्त्वाचे पुरस्कार हे AB de Villiers यांना मिळालेले आहेत. धावा 429 त्याने पूर्ण केलेले आहेत यामध्ये. त्यानंतर सर्वाधिक बळी कोणी घेतलेला आहे तर पीटर सिडल, हा ऑस्ट्रेलियाचा खेळाडू आहे बघा. पीटर सिडल याने सर्वाधिक 11 बळी घेतलेले आहेत, ऑस्ट्रेलियाचा खेळाडू आहे. मगाशी आपण सांगितलं होतं पाकिस्तानचा हा शेवटचा सामना का, इथून पुढे तो का खेळणार नाही, आणि एक महत्त्वाचा जो पॉईंट सांगायचा होता तो आपण इथे कव्हर करून घेऊया. आता भारताने बघा जे काही WCLमध्ये सामने झाले बघा, तर इतर देशांबरोबर सर्व सामने भारताने खेळले, परंतु पाकिस्तानबरोबर भारताने ग्रुप स्टेज आणि जो काही सेमीफायनल सामना होता बघा तर तो खेळण्यास नकार दिला होता. त्याचं कारण काय, तर भारतावरील जो काही पहलगाम हल्ला झाला होता बघा, भारतावर पहलगाम हल्ला, तर याचा निषेध म्हणून भारतीय खेळाडूंनी बघा WCL world champions legends लीगमध्ये बघा खेळण्यास नकार दिला होता पाकिस्तान विरुद्ध. त्यामध्ये एक होता ग्रुप स्टेजचा सामना आणि दुसरा होता सेमीफायनल सामना. वेस्ट इंडिजला हरवत भारत हा सेमीफायनलमध्ये पोहोचला होता, परंतु समोर पाकिस्तान असल्या कारणाने सेमीफायनलचा सामना भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये रंगणार होता आणि पाकिस्तान विरुद्ध सामना असल्या कारणाने हा सामना भारतीय खेळाडूंनी खेळण्यास नकार दिला होता. त्यानंतर जे काही प्रमुख प्रायोजक होते बघा is my trip, लक्षात ठेवायचं is my trip, तर यांनी देखील त्यामधून माघार घेतली होती. कधी कधी प्रश्न त्यावर देखील विचारला जाऊ शकतो. तर जे मुख्य प्रायोजक होते is my trip, तर त्यांनी यामधून माघार घेतली होती, हे देखील महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर कशासाठी भारताने यामधून खेळण्यास नकार दिला होता ग्रुप स्टेज आणि सेमीफायनल सामन्यातून? तर भारतावरील जो काही पहलगाम हल्ला झाला होता बघा, त्यामध्ये जवळपास आपल्या निष्पाप नागरिकांचा त्यामध्ये मृत्यू झाला होता आणि भारताने ऑपरेशन सिंदूर राबवले होते, ऑपरेशन सिंदूर धडा शिकवण्यासाठी. आणि 7 मेला मॉकड्रिल देखील राबवले होते. आणि याचं प्रमुख कारण की भारताने पाकिस्तानविरुद्ध सामना खेळण्यास नकार दिला. त्यानंतर पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे जे काही अध्यक्ष आहेत बघा, मोहसिन नकवी, जे आशियाई क्रिकेट परिषदेचे सध्याचे अध्यक्ष आहेत, तर यांनी एक गोष्ट जाहीर केली, ती होती की पाकिस्तानने वरील कारणामुळे WCLवर सरसकट बंदी घातलेली आहे. म्हणजे पाकिस्तान जो काही संघ आहे बघा, तर इथून पुढे WCLमध्ये कोणताही प्रकारचा जो काही क्रिकेटर आहे बघा, तो यामध्ये सहभागी होणार नसल्याचं त्यांनी आता स्पष्ट केलेलं आहे. इथून पुढे WCLवर सरसकट बंदी असून इथून पुढे पाकिस्तान ही वर्ल्ड चॅम्पियन्स लेजंड्स लीग ही आता खेळणार नाही आहे. कधी कधी प्रश्न हा पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष विचारले जाऊ शकतात, तर मोहसिन नकवी आणि आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष देखील तेच आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे, मोहसिन नकवी. एवढं स्पष्ट झालं. पुढचा चौथा मुद्दा असताना हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, यावर देखील प्रश्न गेल्या वर्षी विचारले होते, तसंच यावर्षी देखील आता विचारले जाऊ शकतात. चौथा मुद्दा आहे, भारताने बोलिव्हिया देशाला गोवर आणि रुबेला लसीचे 3 लाख डोस पाठवले आहेत. आता यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणत्या देशाला भारताने गोवर आणि रुबेला लसीचे 3 लाख डोस पाठवले? तर बोलिव्हिया, लक्षात ठेवायचे, बोलिव्हिया या देशाला गोवर आणि रुबेला लसीचे 3 लाख डोस पाठवले. जेवढे काही देश चर्चेत येतात बघा, तर त्यांची राजधानी, त्यांचे पंतप्रधान देखील विचारले जातात, त्यासाठी आपण सर्व माहिती इथे कव्हर केलेली आहे. बोलिव्हिया देश, तर बोलिव्हिया देश हा दक्षिण अमेरिकेतील देश आहे. कोणत्या? तर दक्षिण अमेरिकेतील देश आहे. या बोलिव्हिया देशामध्ये 2025 सालाच्या मध्यामध्ये गोवर आणि रुबेला या संसर्गजन्य रोगाचा उद्रेक झाला होता आणि या आजारामुळे या देशात आरोग्यबानी जाहीर करण्यात आली होती. केव्हा? 2025च्या सालच्या मध्यात या देशामध्ये या गोवर आणि रुबेला संसर्गजन्य रोगाच्या उद्रेकामुळे त्या देशात आणीबाणी, आरोग्य आणीबाणी ही जाहीर करण्यात आली होती आणि त्यासाठी भारताकडून मदतीचा हात म्हणून गोवर आणि रुबेला लसीचे 3 लाख डोस हे भारताकडून बोलिव्हिया देशाला पाठवण्यात आले होते. हा देखील महत्त्वाचा प्रश्न यावर विचारला जाऊ शकतो. आता जर हे प्रश्न विचारले नाही तर त्याची राजधानी विचारली जाईल, कारण चर्चेचा देश आहे. तर राजधानी आहे सुक्रे. धर्म जवळपास 98% ख्रिश्चन धर्म आहे. त्या देशामध्ये जवळपास 98% लोक हे ख्रिश्चन धर्माचे आहेत. अध्यक्ष जर विचारलं तर लुईस आर्से हे बोलिव्हिया देशाचे अध्यक्ष आहेत.
हे झालं पाचवं. आता आपण सॉरी चौथा, तर आता आपण पाहूया पाचवा. पाचवा सर्वात महत्त्वाचा आहे. यावर एक प्रश्न हा हमखास विचारला जाणार आहे. जवळपास 3 ते 4 मुद्दे आपण यामध्ये कव्हर केले, त्यापैकी एक मुद्दा हा हमखास विचारला जाणार आहे चालू घडामोडी मार्फत. आता प्रश्न काय आहे तर AIसह रोबोटिक धडे देणारी पहिली ZP शाळा कोणती ठरलेली आहे? तर AIसह रोबोटिक धडे देणारी पहिली जिल्हा परिषद ZP शाळा ही ठरलेली आहे केळशी जिल्हा परिषद. केळशी जिल्हा परिषद ही AIसह रोबोटिक धडे देणारी पहिली ZP शाळा ठरली असून केळशी जिल्हा परिषद शाळा ही दापोली, तालुका दापोली आणि जिल्हा रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात ठेवायचं आहे, तालुका रत्नागिरी, सॉरी तालुका दापोली आणि जिल्हा रत्नागिरी. जर विचारलं केळशी जिल्हा परिषद शाळा कोठे आहे तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर इथे स्काय आहे बघा, स्काय इथे काय झाले फक्त, तर स्काय रोबोटिक्स पुणे यांच्या माध्यमातून पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण दिले जात आहे. या ZP शाळेमध्ये स्काय रोबोटिक्स पुणे यांच्या माध्यमातून पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण दिले जात आहे. पर्यायांवर प्रश्न विचारले जातात बघा, त्यासाठी आपण सर्व माहिती कव्हर करत आहोत. पर्यायांमध्ये प्रश्न कसा विचारला जाईल, तालुका जिल्हा दिला जाईल, त्यानंतर कोणत्या माध्यमातून शिक्षण दिले जाते असं देखील दिलं जाईल आणि शिक्षण दिलं जाईल पहिली ते दहावी, पहिली ते सातवी असा देखील ऑप्शन दिला जाईल. त्यापैकी योग्य पर्याय निवडा किंवा योग्य अचूक पर्याय निवडा किंवा अयोग्य पर्याय निवडा अशा प्रकारचे प्रश्न हे विचारले जातील. त्यासाठी सर्व आपण परीक्षेच्या अनुषंगाने माहिती ते कव्हर केलेली आहे. कोणाच्या माध्यमातून तर स्काय रोबोटिक्स, कितवीपर्यंत शिक्षण तर सातवी, पहिली ते सातवी आणि जिल्हा जर विचारला तर रत्नागिरी, ZP शाळा विचारली तर केळशी आणि तालुका विचारला तर दापोली. त्यानंतर दुसरा मुद्दा आपण सांगितलं होतं मगाशी 3-4 मुद्दे, तर हा दुसरा मुद्दा असणार आहे. तो काय आहे तर भारतातील पहिली AI anganwadi जर आपण पाहिलं तर भारतातील पहिली AI anganwadi ठरलेली आहे वडधामना अंगणवाडी. आता ही वडधामना अंगणवाडी कोणत्या तालुक्यात आहे तर हिंगणा तालुक्यात आहे, जिचं जिल्हा असणार आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुक्यातील वडधामना अंगणवाडी ही भारताची पहिली AI anganwadi ठरलेली आहे. मगाशी आपण पाहिलं भारताची पहिली AI शाळा, ZP शाळा आणि आता आपण पाहत आहोत AI anganwadi, दोन्ही वेगवेगळं आहे. त्यानंतर ही जी काही AI anganwadi आहे तर ती महिला व बालविकास विभाग तसेच जिल्हा परिषद नागपूर यांचा हा प्रकल्प आहे, लक्षात ठेवायचा आहे. कोणत्या उपक्रमांतर्गत ही AI anganwadi स्थापन करण्यात आलेली आहे तर बघा मिशन बालभरारी. मिशन बालभरारी या उपक्रमाअंतर्गत ही भारताची पहिली AI anganwadi ही स्थापन करण्यात आलेली आहे. शुभारंभ हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नागपूरमध्ये करण्यात आला आहे.
त्यानंतर नागपूर जिल्ह्यात आणखीन 40 AI अंगणवाड्या सुरू करण्याचा संकल्प देखील त्यावेळी करण्यात आला होता बघा. नागपूर जिल्ह्यात आणखीन 40 AI अंगणवाड्या देखील सुरू करण्याचा संकल्प करण्यात आला होता. हे झालं दुसऱ्या मुद्द्यावर माहिती. आता तिसरा इथे कव्हर करणार आहोत. तिसरा असणार आहे देशातील पहिली AI शाळा. यावर प्रश्न विचारला होता बघा गेल्या वर्षी. कोणकोणते प्रश्न विचारले होते ते आता इथे कव्हर करून घेऊया. पहिला प्रश्न विचारला होता, देशातील पहिली AI शाळा ही कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली होती? त्याचं उत्तर होतं बघा तिरुवनंतपुरम या ठिकाणी देशातील पहिली AI शाळा ही स्थापन करण्यात आली होती. त्या शाळेचं नाव विचारलं नव्हतं, यावर्षी विचारलं जाऊ शकतं. तर शाळेचं नाव होतं शांतिगिरी विद्याभवन. देशातील पहिली AI शाळा कोणती असा प्रश्न विचारला तर शांतिगिरी विद्याभवन जी तिरुवनंतपुरम या ठिकाणी आहे. राज्य विचारलं तर केरळ. यावर एक प्रश्न इथे विचारला होता. आणि दुसरा प्रश्न विचारला होता, देशातील पहिली AI शिक्षिका कोण? तर देशातील पहिली AI शिक्षिका होती बघा आयरिस. आयरिस ही देशातील पहिली AI शिक्षिका आहे. एक प्रश्न विचारला होता AI चित्रपट तर इराह हा देखील प्रश्न विचारला होता बघा, फक्त सांगतोय. तर इराह हा AI चित्रपट आहे बघा, संपूर्ण AI निर्मित चित्रपट विचारला होता. इराह हा त्यावेळेचा प्रश्न होता. इथे दोन प्रश्न विचारण्यात आले होते, दोन प्रश्न, ते दोन्ही प्रश्न आपण इथे कव्हर केलेले आहेत. आता वरीलपैकी झेडपी शाळा आणि अंगणवाडी यांच्याबाबत देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यासाठी आपण इथे सर्व माहिती कव्हर केलेली आहे. त्यानंतर जर विचारलं देशातील पहिला AI जिल्हा कोणता, तर सिंधुदुर्ग हा देशातील पहिला AI जिल्हा ठरला आहे, लक्षात ठेवायचं आहे. सहावा आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे, यावर 100% एक प्रश्न हा पडलेलाच आहे बघा. जवळपास प्रश्नपत्रिका आपण पाहिल्या तर एक तरी प्रश्न हा कारगिल विजयावर बघा विचारण्यात येतो. त्यासाठी संपूर्ण कारगिल विजय दिवस जो आपण आता नुकताच साजरा केला तर त्या कारगिल विजयावर संपूर्ण माहिती करणारा हा स्पेशल मुद्दा आपण इथे कव्हर केलेला आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, 26 जुलै 2025 रोजी देशात कितवा कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला? तर 26 जुलै 2025 रोजी देशात 26वाच कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आलेला आहे. कारगिल विजय दिवस आपण कोणत्या दिवशी साजरा करतो? तर 26 जुलैला कारगिल विजय दिवस साजरा करत असतो. कारगिल विजय दिवस 26 जुलै 1999, ज्याला 2025मध्ये 26 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या कारगिल युद्धाला सुरुवात केव्हा झाली होती? तर 3 मे 1999 साली युद्धाला सुरुवात झाली होती आणि समाप्त झाली होती 26 जुलै 1999ला. आणि या वर्षी या दिवशी आपण कारगिल विजय दिवस साजरा करतो. कारगिल हा कोणत्या याचा भाग आहे? तर बघा लद्दाखचा भाग आहे. कधी कधी इथे प्रश्न विचारला जाईल, तर कारगिल हा लद्दाखचा भाग आहे.
त्यानंतर जो काही कारगिल युद्ध पार पडले तर त्यामध्ये बघा पाकिस्तानने दिलेले नाव कोणते? तर ऑपरेशन बद्र. लक्षात ठेवायचं आहे, ऑपरेशन बद्र हे त्याने पाकिस्तानने दिलेले नाव होते आणि भारताने दिलेले नाव काय? तर ऑपरेशन विजय. इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, ऑपरेशन विजय हे केव्हा राबवले होते? तर बघा कारगिल युद्धादरम्यान ऑपरेशन विजय हे राबवले होते भारताने. कारगिलचे युद्ध जवळपास 16,000 फुटांवर बघा लढले होते. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, पर्यायांमध्ये विचारला जाऊ शकतो. तर कारगिलचे युद्ध हे 16,000 फूट उंचीवर लढले होते. भारताने त्याला नाव काय दिले होते? ऑपरेशन विजय. त्यानंतर त्यावेळी भारताचे जनरल विचारले जाऊ शकतात किंवा पंतप्रधान विचारले जातात, अशा पर्यायांमध्ये प्रश्न विचारले जातात. त्यासाठी माहिती इथे गरजेची आहे, महत्त्वाची. लक्षात ठेवायचं आहे, 16,000 फूट उंचीवर लढले होते. त्यावेळी भारताचे पंतप्रधान विचारले तर अटल बिहारी वाजपेयी, जे BJP पक्षाशी संबंधित आहेत, BJP. त्यानंतर पाकिस्तानचे पंतप्रधान होते नवाज शरीफ. सध्या कोण आहेत? शाहबाज शरीफ. आसिफ अली जरदारी राष्ट्रपती आहेत, लक्षात ठेवायचं आहे. सध्या भारताचे कोण आहेत? तर नरेंद्र मोदी आहेत, नरेंद्र मोदी. त्यावेळी कोण होते? अटल बिहारी वाजपेयी. त्यानंतर कारगिल युद्धादरम्यान भारताचे आर्मीचे जनरल कोण होते? VP Malik. सध्या कोण आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. त्यावेळी भारतीय आर्मीचे जनरल होते VP Malik. भारतीय आर्मीला प्रमुखला काय म्हणतात? तर बघा जनरल म्हणतात. हा देखील प्रश्न जवळपास भरपूर विचारलेला आहे. जे काही वायुदल आहे, हवाई दल आहे बघा, त्यांच्या प्रमुखास काय म्हटले जाते असा देखील प्रश्न विचारला जातो बघा. त्यासाठी ती देखील माहिती आपण पुढे कव्हर करणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, यामध्ये नाही. तर तो चालू घडामोडीचा भाग नसणार आहे, तो आपण वेगळा सेपरेट GKचा प्रश्नामध्ये कव्हर करणार आहोत, ते आपण नंतर पाहूया. सध्या पाहूया जनरल जे आर्मी जे असते बघा त्यांच्या प्रमुखास म्हटलं जातं जनरल, आणि त्यावेळी VP Malik हे कारगिल युद्धाच्या वेळी जनरल होते. पाकिस्तान आर्मीचे जनरल कोण होते? तर परवेज मुशर्रफ. परवेज मुशर्रफ हे त्यावेळी पाकिस्तान आर्मीचे जनरल होते. जे काही कारगिल युद्ध झालं बघा त्यामध्ये 527 भारतीय सैनिकांना बघा त्यामध्ये वीरमरण प्राप्त झालं होतं आणि जवळपास हजारांपेक्षा जास्त भारतीय सैनिक हे जवान बघा जखमी झाले होते बघा, हजारपेक्षा जास्त, ते लक्षात ठेवायचं आहे. याच युद्धामध्ये बफोर्स तोफ जे आहे बघा, बफोर्स तोफ, तर या बफोर्स तोफांचे देखील महत्त्व समजून आले होते. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट इथे आहे बघा जो विचारला जाऊ शकतो, कारगिल युद्धाची समीक्षा करण्यासाठी काय, तर कारगिल युद्धाची समीक्षा करण्यासाठी भारत सरकारने के सुब्रमण्यम यांच्या अध्यक्षतेखाली 1999मध्ये कारगिल पुनरावलोकन समितीची स्थापना केली होती. इथे प्रश्न काय विचारला जाईल तर कोणाच्या अध्यक्षतेखाली 1999 साली कारगिल पुनरावलोकन समितीची स्थापना करण्यात आली होती? तर के सुब्रमण्यम यांच्या अध्यक्षतेखाली कारगिल पुनरावलोकन समितीची स्थापना ही 1999 साली करण्यात आली होती. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा टॉपिक इथे कव्हर करत आहोत आपण. कारगिल युद्धाच्या वेळी भारताने राबवलेले जे काही ऑपरेशन होते बघा, तर ते आपण इथे कव्हर करून घेऊया. ऑपरेशन सफेद हे भारतीय हवाई दलाने राबवलेले ऑपरेशन असून ऑपरेशन तलवार हे भारतीय नौदलाने राबवलेले ऑपरेशन होते. ऑपरेशन विजय हे तिन्ही सैन्य दलांची संयुक्त कारवाई होती बघा. तिन्ही दलाने एकूण सर्वांचा समावेश यामध्ये होता, ज्यामध्ये हवाई दल असेल, भूदल असेल, वायुदल असेल, तर या तिन्ही सैन्य दलांची संयुक्त कारवाई होती ऑपरेशन विजय, जे भारताने आपल्या नाव दिलं होतं कारगिल युद्धाला. त्यावेळी परमवीर चक्र विजेते जर आपण पाहिले तर rifleman Sanjay Kumar, grenadier Yogendra Singh Yadav, lieutenant Manoj Kumar Pandey आणि कॅप्टन विक्रम बत्रा हे सर्वाधिक नाव चर्चेत आहे. आणि दुसऱ्या क्रमांकाचे इथं बघा मनोज कुमार पांडे. तर या वरीलपैकी 4 जणांना त्यावेळी बघा परमवीर चक्र पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 6 चालू घडामोडीचे प्रश्न माहितीसकट आपण इथे कव्हर केलेले आहेत. या माहितीमध्ये बघा एक एक प्रश्न दडलेला असतो जो परीक्षेमध्ये विचारला जातो, जसं की पर्यायांमध्ये विचारला जाईल किंवा वन लाईनर विचारला जाईल. जवळपास सर्व माहिती यामधला कुठलाही जरी प्रश्न विचारला तर त्यामध्ये 100% प्रश्न आपल्याला येईलच, अशी माहिती आपण इथे कव्हर केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच माहितीसोबत. धन्यवाद.